नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्यदिव्य असं मौजे चिंचाळे या ठिकाणी उर्मिताई उर्मिलाताई माणिकराव या गायकवाड यांच्या आयोजनाखाली एक भव्यदिव्य असं चिंचाळे केसरीचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लयलट जाहीर झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे एक ते बावीस गटापर्यंत कोणकोणते नंदी कोणकोणत्या तासामधून पळणार आहेत याचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांच्या नावानं, उर्मिलता यांच्या नावानं अर्जुन पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये अर्जुन पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमध्ये लक्ष आणि पक्षाची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये कॅप्टनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये कारुंडे स्पेस चिक्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये घोटकरांचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घोटकरांच्या सर्जाच्या नावानं गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो सर्जाच्या नावानं. त्याचबरोबर लंपी आणि रॉकी आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामध्ये लंपी आणि रॉकी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमध्ये वाघे आणि बाजीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये कनेरखेडकरांचा माणिकच्या नावानं चिठ्ठी आहे, तर माणिक आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये कळंबीकरांचा शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये गर्णिकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये देखील गर्णिकरांच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये उर्मिलता यांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सहामध्ये गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये रायना आपल्याला किरणाप्पा यांचा रायना पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये देखील रायनाच्या नावाने चिठ्ठी आहे, तर रायना आपल्याला नऊमध्ये पण पळताना पाहायला मिळेल. वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये वकील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमध्ये कॉकटेल आणि स्वराज आठशे पंचावन्न हा जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे.
गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमध्ये चिमण्या शाकीरभाई यांचा चिमण्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे अमित शेट यांचा. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनमध्ये उर्मिलता यांचा राजा किंवा अर्जुनच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यामुळे राजा किंवा अर्जुन या गटात पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये शिखरा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मादळकोटकरांचा शिखरा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये लक्ष्मणराव आणि सुंदर घरचा साज आपल्याला कलोडणकरांच्या अनबानशान लक्ष्मणराव आणि सुंदर पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारमध्ये छब्या आणि बुलेट घरणीकरांचा छब्या आणि बुलेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक दोनमध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांच्या अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपला लाडका विठ्ठल नानांचा दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तेजा पायाला दुखापत असल्यामुळे पळताना पाहायला मिळणार नाही. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातमध्ये बादशाह पन्नास पन्नास आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे शंभर टक्के. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये मिलिंद शेठ पाटील विठ्ठल डावे बोतकर यांचा भोंगाडॉन आपल्याला पंधरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचमध्ये सुंदर पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये दहेगावकरांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये संतोष तोडकर यांचा साई आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये राजा आणि शंकरची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये गाननकरांचा बब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये हरण्या सातशे बावीस आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये विठ्ठल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. बकासूरच्या नावाने देखील मित्रांनो एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तर मित्रांनो, या एक ते बावीसमध्ये नंदी गट निघालेले नंदीचे नावे आणि त्यांचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर या सर्व नंदींना एक ते बावीस गटापर्यंतच्या सर्व नंदींना मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.